नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चटपटीत असं मसाला पाव. चला मग आता सुरुवात करूयात. आता आपल्याला पहिल्यांदा काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. इथे आपण घेतलेले आहेत चार बारीक चिरलेले कांदे, दोन बारीक चिरलेली शिमला मिरची, त्यानंतर लागणार आहेत आपल्याला चार बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर, दोन बारीक चिरलेली मिरची. इथे मी मिरची दोनच घेतलेली आहे कारण आपण मिरची पावडरसुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर इथे मी एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, तो सुद्धा ठेचून घ्यायचा आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे एक चमचा हळद, तीन चमचा पावभाजी मसाला, दीड चमचा आपल्याला लागणार आहे गरम मसाला, दोन चमचा मिरची पावडर. मिरची पावडर थोडी कमीच घ्यायची आहे कारण आपण इथे पावभाजी मसालासुद्धा वापरणार आहोत आणि मिरचीसुद्धा घेतलेली आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे इथे बटर. आता मी इथे एक भांडं गरम करून घेते फोडणीसाठी. इथे आपल्याला दोन चमचा ऑइल घ्यायचं आहे. ऑइल थोडं कमी घेते कारण आपण बटरसुद्धा यामध्ये टाकणार आहोत. यानंतर आता आपण यामध्ये टाकूयात बटर. बटर अंदाजे दोन फुल चमचा आपण घ्यायचे आहे. हे आपण आता मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडं दोन मिनिटं हलवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे मिरची. मिरची टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. हे दोन मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ठेचून ठेवलेला लसूण आणि त्याचबरोबर घालायचं आहे बारीक केलेलं आलं आणि त्याचबरोबर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण आणि आलंसुद्धा व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे. आता इथे बघू शकता तुम्ही कांद्याला लालसर रंग आलेला आहे, याचा अर्थ हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता या स्टेजला मी शिमला मिरची ॲड केली. शिमला मिरची टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यानंतर यामध्ये घालायचे टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. या स्टेजला एक दहा मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
शिजत असताना अधूनमधून थोडं हलवून पण घ्यायचं, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. आणि हलवून झाल्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. आता मी हे झाकण काढून बघते. इथे तुम्ही बघू शकता आता जवळजवळ सत्तर टक्के आपलं हे शिजून झालेलं आहे.
इथे मी आता मसाले घालून घेते. हळद, त्यानंतर यामध्ये जाणार आहे मिरची पावडर, गरम मसाला आणि त्यानंतर घालायचा आहे आपल्याला पावभाजी मसाला. या स्टेजला आपण इथे मीठसुद्धा ॲड करणार आहोत. हे सर्व मसाले आता छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या स्टेजला मसाले व्यवस्थित भाजण्यासाठी आणि खाली जळू नये त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी पाणी घालायचं आहे.
पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे एकदम बारीक झालं पाहिजे, त्यासाठी मी आता पुन्हा झाकण ठेवते आणि पुन्हा दहा मिनटं आपण हे शिजू द्यायचं आहे. मध्ये एक दोन वेळा आपल्याला झाकण काढून हे हलवून घ्यायचं आणि स्मॅश करायचं आहे, जेणेकरून हे पूर्ण बारीक झालं पाहिजे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आणि याचसोबत घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं ओलसरच ठेवायचं आहे, म्हणजे पावासोबत खाताना आपल्याला सुखं लागणार नाही. आपला मसाला आता रेडी झालेला आहे. आपण हे एका बोलमध्ये काढून घेऊयात. इथे मी आता एक पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण याच्यामध्ये बटर टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये घालायची आपल्याला ठेचलेली लसूण. थोडीच लसूण टाकायची आहे, पावाला आपला फक्त त्याचा स्वाद आला पाहिजे. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पावभाजी मसाला. पावभाजी मसाला हा अर्धा चमचच टाकलेला आहे. लक्षात ठेवा, आपण हे सगळं मिश्रण पाव गरम करण्यासाठी करत आहोत. यानंतर मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे कोथिंबीर आणि हे सर्व मिश्रण आता आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव शेकून घ्यायचे आहेत. पावाला व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता मी दोन पाव घेतलेले आहेत आणि त्यांना बरोबर मध्यभागी कट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला आतमध्ये मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण पाव शेकून घ्यायचे आहेत. इथे मी आणखी दोन पाव गरम करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाला भरून घेऊयात.
तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असा मसाला आपल्याला पावामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि मसाला भरून झाल्यानंतर आपल्याला यावरती थोडा कांदा टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. आणि कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा बंद करून घ्यायचं. याचप्रमाणे या दुसऱ्या दोन पावांमध्ये सुद्धा मी मसाला भरून घेते. आणि यामध्ये मी कांदा न टाकता इथे चीज टाकणार आहे. जर आपल्याला चीज आवडत असेल तर आपण चीजसुद्धा टाकू शकतो, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. दोन मिनटं हे आपल्याला पॅनवरतीच ठेवायचं आहे आणि छान असा मसाला पाव आपला रेडी झालेला आहे. मसाला पाव बनवण्यासाठी तुमच्या पण काही टिप्स असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. चला तर मग आता आपण मसाला पाव काढून घेऊया प्लेटमध्ये. रेसिपी आवडली असेल तर काहीच वेळ न घालवता पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इथे तुम्ही बघू शकता आपलं चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे आणि खूप टेम्पटिंग वाटते, मस्त. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करण्यासाठी अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.